नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण scan x dot trade ही एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटबद्दल एक अगदी बेसिक माहिती घेणार आहोत. या scanx वेबसाईटवरचा जी फक्त होम टॅब आहे त्या होम टॅबबद्दल आपण माहिती घेणार आहोत. Basically scanx dot trade ही वेबसाईट dhan या trading प्लॅटफॉर्मने बनवलेली आहे. तर या scanx वेबसाईटचा वापर करून आपण स्टॉक्स स्क्रीन करू शकतो, म्हणजे आपल्याला ट्रेडिंगसाठी आवश्यक असलेले स्टॉक्स शोधू शकतो. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीचे scanner आपण ऑलरेडी शिकवलेले आहेत, त्यातलाच एक भाग म्हणून आपण स्टॉक स्क्रीनर ही एक नवीन लॉन्च केलेलं फीचर dhanने सुरू केलेलं आहे, त्यामुळे त्याची माहिती आपल्याला असावी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवतोय. तर सर्वप्रथम आपल्याला या scanxवर जाण्यासाठी dhanमध्ये अकाउंट ओपन करावं लागेल. dhanमध्ये अकाउंट ओपन केल्यानंतर आपण ह्या scanxचा फायदा घेऊ शकतो. आता याच्या इंटरफेसची आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. अगदी छोटासा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. इथं सर्वात वरती आपल्याला दिलेले आहेत Nifty fifty, bank Nifty, Fin Nifty, Sensex आणि मिड सीपी निफ्टी. तर ह्याच्यामध्ये बेनिफिट असं आहे की आपल्याला एका लुकमध्ये सगळ्या इंडेक्स ज्याच्यामध्ये फ्युचर्स आणि ऑप्शन्सचं trading चालतं त्या इंडेक्स आपल्याला दिसतात. त्यात आणखी थोडंसं डिटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला जी निफ्टी फिफ्टी इंडेक्स आपण सिलेक्ट करतो तर त्या निफ्टी फिफ्टीच्या इंडेक्समध्ये असलेले जे घटक आहेत, पन्नास निफ्टी फिफ्टीमधले पन्नास जे स्टॉक्स आहेत तर त्या स्टॉक्सची एक डिटेल माहिती आपल्याला याच्यामध्ये मिळते. आजची ही माहिती तुम्हाला जर कधी डाउनलोड करायची असेल तर तुम्हाला इथं डाउनलोडचा ऑप्शन सुद्धा मिळतो. तुम्हाला याच्यामध्ये आणखी काही scanner लावायचा असेल तर तुम्ही इथं कस्टमाइज scanner जे किंवा माहितीची कॉलम जो आहे तो तुम्ही ॲड करू शकता. या ठिकाणी बघा, हे बघा, एखादं फिल्टर तुम्हाला या ठिकाणी लावता येऊ शकतं. तो थोडा डिटेल पार्ट झाला. आपण परत मागे जाऊया. या ठिकाणी ज्यावेळेला आपण निफ्टीमध्ये ट्रेड घेतो त्यावेळेला कोणत्या स्टॉकमध्ये सर्वात जास्त मोमेंटम आहे किंवा कोणता स्टॉक एकदम खाली जातोय तर त्यानुसार आपल्याला निफ्टीची डायरेक्शन जी आहे ती कळू शकते. उदाहरणार्थ जर समजा रिलायन्स कंपनीचा शेअरची किंमत जर कधी खूप वाढत असेल तर निफ्टी वाढू शकतो. जर रिलायन्स इंडस्ट्रीची किंमत खूप झपाट्याने खाली जात असेल तर आपल्याला निफ्टीचा बाय केलेला ट्रेड जो आहे तो लॉसमध्ये जाऊ शकतो. असं ह्या कंपन्यांचं निफ्टी फिफ्टीचे जे कंपोनंट्स आहेत त्या कंपोनंट्सचा माहिती आपल्याला एका क्लिकवर या ठिकाणी अवेलेबल होते आणि आपल्याला जो कॉलम याच्यामध्ये ॲड करायचा असेल तो कॉलम आपण तिथे ॲड करू शकतो. हे याचं महत्त्वाचं फीचर आहे. त्यानंतर सेम बँक निफ्टीचं पण आहे. तुम्ही बँक निफ्टीमध्ये कोणते घटक आहेत त्याच्या त्याची माहिती जी तिथे एका क्लिकवर मिळवू शकता. फिन निफ्टीमध्ये कोणते घटक आहेत त्याची माहिती मिळवू शकता. त्यानंतर मिड सी पी निफ्टीमध्ये कोणते घटक आहेत, पंचवीस घटक आहेत. तर ते घटक कोणते? मिड कॅपवाले स्टॉक्स ज्यांच्या चढ उतारामुळे आपल्या मिड सी पी निफ्टीचा जो काही ट्रेड असेल इंडेक्समधला, ऑप्शन्सचा किंवा फ्युचरचा, तर त्याची आपल्याला दिशा ठरवण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. त्याच्यामुळे याचा एक फायदा तुम्हाला होऊ शकतो. या पाच इंडेक्सची माहिती याच्यामध्ये आपल्याला फ्रंट पेजवर, होम पेजवर जी ती मिळते. त्यानंतर ह्या ठिकाणी खाली stock screener for Indian stocks, त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी एक सर्च ऑप्शन जो आहे तो मिळतोय. या ठिकाणी आपण एखाद्या कंपनीचं लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून किंवा ॲनालिसिस करायचं असेल, फंडामेंटल ॲनालिसिस करायचं असेल तर आपण एखादा स्टॉक त्या ठिकाणी टाकून त्याची माहिती जी आहे ती घेऊ शकतो. हे बघा, आपण आता इथं सुझलॉन एनर्जीचा स्टॉक घेतलेला आहे, तर त्याची जवळजवळ सगळी माहिती ह्या पेजमध्ये जी ती ओपन होते. इथं सगळे फायनान्शियल ओव्हरव्ह्यू आहे या कंपनीचा. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी चार्टसुद्धा आहे. त्याच्यानंतर त्याचे पीर्स कोणते आहेत त्याचं कंपॅरिझन करायचं असेल तर तुम्ही इथं ॲड करू शकता चार्ट्स त्याचे. त्यानंतर याचे financial results, balance sheet, cash flow, share holding, peer comparison आणि कॉर्पोरेट ॲक्शन, टेक्निकल इंडिकेटर्सबद्दल माहिती जी आहे ती या एका स्टॉकची आपल्याला दिसते. तुम्ही ह्या ठिकाणी क्लिक करून सुद्धा डायरेक्टली त्या ठिकाणी जाऊ शकता. ही वेबसाईट जी आहे ती स्क्रीनर डॉट कॉम जी आहे त्याच्यासारखीच ही वेबसाईट आहे. त्याप्रमाणेच डाटा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी मिळतोय. dhan सोबत ज्यावेळेला आपण अकाउंट ओपन करतो त्यावेळेला आपल्याला एक एक महत्त्वाचं फीचर जे आहे ते मिळतं, ते म्हणजे dhan tradingview. तर या ठिकाणी आपण चार्टवर ज्यावेळेस क्लिक करतो त्यावेळेस आपल्याला एका दुसऱ्या विंडोमध्ये जो काही स्टॉक असेल त्या स्टॉकचा चार्ट ओपन होताना दिसतो आपल्याला. हे बघा, आपल्याला ह्या ठिकाणी trading व्ह्यूचा चार्ट ओपन होताना दिसतो. तर हे एक महत्त्वाचं फीचर आहे आपल्याला dhan ॲपचं, आपण लॉग इन केलेलं असेल, साइन इन केलेलं असेल तर. ह्याच्यासोबतच आपल्याला लाईव्ह मार्केट scanner जे आहेत ते मिळतात आपल्याला या ठिकाणी. मार्केट जर बंद असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये काहीच दिसत नाही, त्याच्यामुळे आपण ह्याचा नंतर एक स्पेशल व्हिडिओ बनवू. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचा भाग जो आहे आपल्यासाठी तो म्हणजे trending screeners. याच्यामध्ये पाच प्रकारचे स्क्रीनर जे आहेत ते दिले जातात. एक म्हणजे रिअल टाईम इंट्राडेचे स्क्रीनर्स असतात, वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर फंडामेंटल स्क्रीनर्स आहेत, potential multibagger, institutions interest, capex boost, near zero working capital, under valued, near high, mighty mid caps असे वेगवेगळे फंडामेंटल स्कॅनर्स आपल्याला इथं मिळतात. टेक्निकल स्क्रीनर्स आहेत, आपल्याला पाहिजे तसं R S I, M A C D, death cross, golden cross असे सगळे स्क्रीनर्स याच्यामध्ये आपल्याला मिळतात. प्राईज व्हर्सेस व्हॉल्यूम, प्राईज आणि व्हॉल्यूम याच्यावर आधारित काही स्क्रीनर्स याच्या ठिकाणी आहेत आणि काही कॅन्डल स्टिकवर आधारित काही स्क्रीनर्स आपल्याला मिळतात. तर ह्यांचा वापर आपल्याला करता येऊ शकतो. आता जर समजा आपण एक उदाहरणार्थ या पाच टाईपपैकी एक हॅमरचं जर कधी आपण स्क्रीनर घेत बघितलं तर बघा आपल्याला हॅमर डेली टाईम फ्रेममध्ये कुठं कुठं झालेला असणार आहे तो आपल्याला इथं दिसेल. नाल्को कंपनीचा चार्ट आपण ओपन करूयात. हे बघा, नाल्को कंपनीचा चार्ट ओपन केला तर आपल्याला या ठिकाणी हॅमरचं कॅन्डलस्टिक जे आहे ते दिसतंय. डेली टाईम फ्रेमवर आपण बघतोय. तर अशा पद्धतीचं रेडीमेड आपल्याला कुठलाही एक अजून स्टॉक बघूयात. हा कोणता आहे? हॅमरसारखं स्ट्रक्चर बनलेलं आहे का?
सतलोकार सतलोकार सिनर्जीज नवीन कंपनी दिसते काहीतरी. हे बघा, परफेक्टली हॅमरसारखं स्ट्रक्चर जे आहे त्याच्यामध्ये बनलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे स्कॅनर्स आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला आणखी अधिक माहिती जी इथे घेता येऊ शकते. आता ही एक विंडो आपण ओपन केली, याच्यामध्ये फंडामेंटल स्क्रीनर जे आहेत ते एवढ्या प्रकारचे फंडामेंटल स्क्रीनर्स आहेत. त्याच्यानंतर टेक्निकल स्क्रीनर पण आपल्याला भरपूर इथं मिळत आहेत. त्यानंतर इंट्राडे स्क्रीनर्स आहेत, काही इंट्राडे ट्रेडिंगसाठी वापरले जाणारे price gainers, intraday super trend, intraday crossover असे वेगवेगळ्या कंडिशन्स टाकून, फिल्टर्स टाकून तयार केलेले हे स्क्रीनर्स आहेत. कॅन्डलस्टिकचे स्क्रीनर्स आहेत, आपण बघितलंच, त्याच्यात अजून हे दोन ॲड झालेले आहेत. आणि आपण जर समजा काही स्कॅनर्स बनवले असतील तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसू शकतात. आता समजा आपल्याला एखादं scanner बनवायचं असेल तर ते पण आपण इथं बनवू शकतो. क्रिएट स्कॅनमध्ये आपण जाऊन ते बनवू शकतो. आता इथं सगळे एन एस सीचे स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. तर याचा वापर करून तुम्ही फंडामेंटल स्क्रीनर जे आहेत ते चांगले बनवू शकता. याच्यावर आणखी तुम्हाला व्हिडिओ हवे असतील, फंडामेंटल स्क्रीनर्सवर व्हिडिओ हवे असतील तर या व्हिडिओच्या खाली फंडामेंटल स्क्रीनर्स असं टाईप करा, आपण ते व्हिडिओज जे ते घेऊन येऊ. त्याच्यामुळे तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी आणि पोझिशनल ट्रेडिंगसाठी त्याचा चांगला फायदा होऊ शकेल. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.